पंजाब प्रांतामध्ये भारतानं हे हवाई हल्ले केले आणि त्यानंतर पाकिस्तानची पुरती दाणादाण उडवून दिली.
یہِ اوس اَنان بہٕ، یہِ چھُنہ فایر جیٹ آسان سُے، تَمہِ کُے ساوُنٛڈ گوٚو برابر ییٚلہِ پَتہٕ پیٚیہِ ؤسۍ۔
ही सकाळची दृश्य Saam टीव्हीवर सकाळच्या सुमाराला काय नेमकं या ठिकाणी घडलंय रात्री ते आपल्याला स्पष्ट दिसतंय.
یہِ چھُ اوٚڑ ہے یہِ چھُ فایر جیٹ۔ نا یہِ چھُ تُل حظ انکل یَتھ کُن ترٛٲیِو لایٹ۔
बेचिराख करण्यात आलेलं आहे. अक्षरशः या ठिकाणी भारतानं जे नऊ दहशतवादी तळ होते ते उद्ध्वस्त केलेत. नऊ ठिकाणी एअर स्ट्राईक करून ही दहशतवाद्यांची तळं उद्ध्वस्त केलेली आहेत.
ییٚکیٛاہ ییٚکیٛاہ ترٛاوان۔
आणखी एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते.
یہِ کَتھ چھُ لاگُن؟
Operation Sindoor युद्धाला सुरुवात ही म्हणावी लागणार आहे का?
تھپھ چھو کَرٕنۍ کُنہِ؟
कारण भारतानं पाकिस्तानचे दोन लढाऊ विमान सुद्धा रात्री पाडलेले आहेत.
ترٛٲیِو۔
एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन हे विमान ढगातच पाडलंय. Operation Sindoor पहलगामच्या हल्ल्याचा बदला जो आहे तो आता घेण्यात आलेला आहे. पहलगाममध्ये हल्ला झालेला होता, प्रत्येकाचं रक्त, प्रत्येक भारतीयाचं रक्त उसळलं होतं आणि आता त्या हल्ल्याचा हा बदला घेण्यात आलाय. मोठी बातमी आपण पाहतोय, पीओके आणि पंजाब प्रांतामध्ये हा जो हल्ला आहे तो आता भारताकडून करण्यात आलेला आहे. एअर स्ट्राईक झालेली आहे आणि प्रत्येक भारतीय खरं तर या दिवसाची, या क्षणाची वाट बघत होता, कारण जे निष्पाप लोकांचा या ठिकाणी बळी पाकिस्ताननं घेतलेला होता, निश्चितच त्या दहशतवाद्यांचा खात्मा कधी होईल हाच प्रश्न विचारला जात होता आणि आता त्या प्रश्नाचं चोख असं उत्तर जे आहे ते भारतीय सैन्यानं दिलं असल्याचं आपण बघतोय.
भारतीय सैन्यानं ज्या ठिकाणी हे एअर स्ट्राईक केलेत त्या ठिकाणी केवळ आणि केवळ दहशतवाद्यांना मारलेलं आहे. कुठल्याही निष्पाप नागरिकाला भारतीय सैन्यानं लक्ष्य केलं नव्हतं हे सतत भारतानं सांगितलंय. आजच्या या एअर स्ट्राईक नंतर पुन्हा एकदा पाकिस्तानलाच नव्हे तर जगाला भारताविरोधात डोळे उगारण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक देशाला भारतानं हे चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि ज्या वेळेला पहलगाम हल्ला झाला त्यानंतर भारताच्या बाजूनं जगभरातले जवळपास सगळे देश भारताच्या बाजूने उभे राहिले होते, तर तिकडे पाकिस्तान मात्र तरीही पोकळ धमक्या भारताला देत होतं. गेले तेरा दिवस सलग पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात होतं आणि आजही या एअर स्ट्राईक नंतरही पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे. छोटी क्षेपणास्त्र या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये सीमा भागामध्ये डागण्यात आलेली आहेत.
पुन्हा एकदा आपण खरं तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आणि मॅपच्या माध्यमातून कोण कोणत्या ठिकाणी हे हल्ले झाले ते जाणून घेतोय आणि आपण सर्व खरं तर या नऊ ठिकाणांची माहिती जी आहे ती आता या मॅपच्या माध्यमातून घेणार आहोत. यामध्ये मुझफ्फराबाद, गुलपूर, सियालकोट, मुरीदके, Bahawalpur, कोटली, भीमबर आणि चक अमरू या नऊ ठिकाणांचा समावेश आहे. ही नऊ ठिकाणं अशी ठिकाणं आहे ज्या ठिकाणी दहशतवादी तळ होते, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा ठेवलेला होता, दारुगोळा ठेवलेला होता आणि इथेच ट्रेनिंग कॅम्प घेतले जात होते. केवळ दहशतवादीच नाही तर पाकिस्तानी सामान्य जनतेला सुद्धा या ठिकाणी दहशतवादाचं प्रशिक्षण दिलं जात होतं.
अगदी बरोबर आहे. Bahawalpur आणि मुजफ्फराबाद ही महत्वाची ठिकाणं होती ज्या ठिकाणी सर्वात जास्त दहशतवादी होते. मुजफ्फराबादमध्ये शंभरहून अधिक दहशतवादी ठार झाल्याची शक्यता आहे, तर इकडे बहावलपूरमध्ये ज-, Jaish-e-Mohammedचा मुख्यालय होतं आणि मदरसेही होते, ते सुद्धा या ठिकाणी बेचिराख करण्यात आलेले आहेत. भारतीय सैन्यानं या एअर स्ट्राईक दरम्यान ही अत्यंत महत्त्वाची ठिकाणं निवडली. अर्थात चुन चुन के मारेंगे हा जो निर्णय घेतला होता तोच निर्णय इथे पुरता ठरवण्यात आलेला आहे.
आणखी एक मोठी बातमी समोर येते. भारताचं Operation Sindoor हे आपण बघितलेलं आहे. शंभर दहशतवादी ठार झालेले आहेत. निश्चितच आनंदाची बाब म्हणावी लागणार आहे. शंभर दहशतवाद्यांचा खात्मा जो आहे तो आता भारताला करता आलेला आहे. शंभर दहशतवाद्यांना ठार केलेला आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर Bahawalpur आणि मुझफ्फराबाद या ठिकाणीच साधारणतः सर्वात जास्त दहशतवादी असल्याचं सांगितलं जात होतं. अडीचशे पेक्षा जास्त दहशतवादी Bahawalpur मध्ये आणि मुझफ्फराबाद या ठिकाणी आपण जर बघितलं तर एकशे दहा ते एकशे तीस दहशतवादी होते अशी माहिती आहे. आणि त्यामध्ये आतापर्यंत शंभर पेक्षा अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाला असं सुद्धा सांगितलं जात आहे. महत्त्वाचं म्हणजे पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याची जबाबदारी टी आर एफ ने घेतलेली होती आणि टी आर एफ ही तीच संघटना आहे जिला